धनंजय मुंडे देणार राजीनामा, कारण सध्या महाराष्ट्रामध्ये एक प्रचंड व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये एक अज्ञात व्यक्ती वाल्मिक कराड यांचे नाव घेत आहे आणि या वाल्मिक कराडचं रोज नवनवीन कनेक्शन हे धनंजय मुंडे यांच्यासोबत असल्याचं दिसून येत आहे. वाल्मिक कराड, धनंजय मुंडे हे अगदी जवळचे आहेत आणि वाल्मिक कराड याच्या सांगण्यावरूनच बापू आंधळे यांची हत्या झाली होती आणि हत्या झाल्यानंतर एक व्यक्ती अंबाजोगाई मेडिकल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होता आणि ॲडमिट असताना त्याला धमकी दिली होती, तुला मी रात्रीपर्यंत ठार करणार आहोत. आणि त्याने भीतीपोटी एक व्हिडिओ व्हायरल केला. हा व्हिडिओ दोन सात दोन हजार चोवीसचा आहे. म्हणजे वाल्मिक कराडना काय काय कुटाणे केलेत हे आता धनंजय मुंडे हे डोळ्याने पाहत असतील. आणि आता एवढं होत असताना धनंजय मुंडे हे खरोखरच राजीनामा देणार का? कारण अशा मंत्र्यांना लाज वाटली पाहिजे. आपला उजवा हात आपल्या उजव्या हातामुळे याची महाराष्ट्रभर प्रॉपर्टी वाढली. मग धनंजय मुंडे यांचं सहकार्य असल्याशिवाय हत्या, इतकी प्रॉपर्टी आणि रस्त्यावरती एक समाज उतरतोय, त्याला एकमेव कारण म्हणजे धनंजय मुंडेच असणार. आता एक महादेव मुंडे यांचा व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे. या व्हिडिओमुळे धनंजय मुंडे चांगलेच गोत्यात येणार आहेत, कारण आता नवीन प्रकरण हे समोर येत आहेत. नेमकं या प्रकरणामध्ये अजून बरंच काही बाहेर निघणार आहे. थेट धनंजय मुंडे यांच्यापर्यंत हे कनेक्शन येणार आहे, कारण बबन गित्ते यांना जाणून बुजून जेलमध्ये अडकवलं होतं, कारण तेच बबन गित्ते धनंजय मुंडे यांना टक्कर देणारा माणूस होता आणि त्याला जाणून बुजून जेलमध्ये टाकलं गेलं. बापू आंधळे यांच्या हत्येप्रकरणी त्यांना जेलमध्ये टाकलं होतं. बबन गित्ते कुठे फरार आहेत हे देखील माहीत नाही, कारण वाल्मिक कराड हा कसा गेम खेळायचा आणि वाल्मिक कराडला हे सर्व कोण सांगायचं हाच प्रश्न आता जनतेला पडला आहे. कारण बापू आंधळे यांची हत्या झाली आणि हत्या झाल्यानंतर बबन गित्ते यांना फसवलं, कारण बबन गित्ते आणि धनंजय मुंडे हे अगदी जवळचे होते. परंतु आम्ही तुम्हाला सांगतो, धनंजय मुंडे आणि बबन गित्ते यांच्यामध्ये फूट पडली. फूट पडण्याचं कारण बी एक होतं, कारण त्यांच्यामध्ये वाल्मिक कराड हा अडथळा होता असं देखील सांगितलं आहे. परंतु पंकजा मुंडे आणि बबन गित्ते यांचं बी काही काळ जमलं नाही, कारण पंकजा मुंडे यांच्यासोबत काम करताना बबन गीतेंनी त्यांना सोडलं, कारण बबन गित्ते यांचं काम हे चांगलं होतं, परंतु पंकजा मुंडे यांच्या काही त्यांना गोष्टी आवडत नव्हत्या. म्हणून बबन गीतेंनी धनंजय मुंडे यांच्याकडे पक्षप्रवेश केला आणि त्यांच्यासोबत गेल्यानंतर त्यांच्या पत्नीला देखील काही चांगली पदं मिळाली, परंतु त्यांच्यात काही काळ जमले नाही. मग त्यांनी शरद पवार गटाकडे प्रवेश केला. मग धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्या सांगण्यावरून बबन गीतेला फसवलं गेलं अशा देखील चर्चा होतात. परंतु आता एक तुफान व्हिडिओ व्हायरल झाला आहे, त्याच्यामध्ये थेट वाल्मिक कराडचं नाव घेतलं आणि या नावामुळे आता धनंजय मुंडे यांच्या देखील अडचणी वाढणार असं सांगितलं जात आहे. मंडळी, तुमची यावरती प्रतिक्रिया काय आहे? चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून त्यांची प्रतिक्रिया नक्की कळवा. धन्यवाद.